मित्रांनो, एंट्री केली अशा प्रकारे आपण. लय सुंदर असं मोठंसं मैदान आहे. मला फोटो सुंदर असे काढायचे नाही. ह्या टायमिंगला आला तसा ह्याच्यात हा ब्रिज आहे, हा ब्रिज दिसतो तुम्हाला. तर या ब्रिजमध्ये येऊन आहे ना, आता खाली थोडं I think open करतायत डोअर, पण इथून काय दिसणार नाही, पॉसिबलच नाही इथून दिसणार. इथून दिसणार. हे बघा मित्रांनो, सुंदर असं काम केलं, भारी केलं एकदम, फुलं बिलं एवढं. राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. तर आजचा मुद्दा असा आहे की आज आपण जाणार आहोत इस्कॉन टेम्पलमध्ये, जे आहे ठाण्यामध्ये. तर आज तिकडे आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे हे बघा, ह्या काकी आहे ना मागून येणाऱ्या सायकलीवरनं. अशा प्रकारे आपल्याकडे सगळे मित्रमंडळी जमलेले आहेत. तर आपण चाललोय, निघालोय. माझी हायाबुसा काढलेली आहे, 1000 cc camera फिरवलाय. गुडू काय करतोय? चल ना बघ, काढ ना गाडी तुझी.
म्हणजे त्याला हे कराय बरं.
बाबूने वेल्डिंगचा ग्लास घातलाय पुन्हा. हा
बाबू नारायण त्याला बोललो हे घाल आतमध्ये, बॉडी घाल म्हणजे चांगलं वाटेल.
काय आलं?
हा, तू तू अरे तू पुढाघरी आहे बाबा, तू बोलशील तिकडनं पूर्व दिशा. बस चलो, let's go guys.
कुठे कुठे पार्क लावू?
पार्किंग कुठे आहे? पार्किंग
अरे तुम्हाला बोललो थांबा जरा, तर तुम्ही लगेच.
फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो इथे. पार्किंगची लय फालतूपणा इकडे. आता जाणार आहोत आपण तिकीट घ्यायला. काय सिस्टम आहे ते आपण बघूया. ओके, पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. मापदंड मित्र गेट खोल ना, थांब या व्हिडिओ. मित्रा गेट खोल ना, मित्रा गेट खोल ना मित्रा. आहे का फट बीट जरा? थोडीशी फट असली असती ना, थोडीशी, फक्त थोडीशी फट, डायरेक्ट. लय खतरनाक माणूस आहे आपण. चाळीतली माणसं आहेत ना, काही करू शकतो.
पाणी कोणाला पाहिजे?
फायनली मित्रांनो, सागर कुठे गेला का?
गेले
नाही नाही, ते ओपनली ठेवलं.
हेल्मेट
हा, प्लास्टिकच्या बॉटल अलाउड नाहीत मित्रांनो. प्लास्टिकच्या बाटल्या आणू नका, जे सक्त मनाई आहे.
तुम्हाला सापडेल, नका जाऊ पुढे तरी पुढे पुढे गेले. अरे कसलं बोल काय तू का हा बोलला चला म्हणून पुढे विचार.
ते काय <laughs> मित्रांनो, तिकीटच्या लाईनीमध्ये बघा नागवळणी. मित्रांनो, एंट्री केली अशा प्रकारे आपण. लय सुंदर असं मोठंसं मैदान आहे. माझी ते पार्किंग मध्येच गाडी पार्क करायच्या याच्यामध्येच माझी इच्छा मेली.
शिव्या नको घालू रे. स्वतःला शिव्या घाल पाहिजे. एक टायर पंक्चर झाला म्हणून माणूस घरी गेलाय, घरी गेला अक्षरशः.
अरे माझी, अरे टायर पंक्चरचा प्रश्न नव्हता. अरे पंक्चर काढायचं ना, परत तिकडे टाइम लागणार असता, पूर्ण गाडी खोलणार तो गाडवा.
सिरियसली यार, नाही नाही, मला ऐकूनच नाही घ्यायचं. I don't want to listen.
बघितलं हे हेटर्स गोना हेट यार. हे बघा तुम्हाला ना, हे बघ, कोमल ऍडिशन घेते.
अशा प्रकारे Upendra Gosavi फायनली आलेले आहेत. आम्ही त्यांच्यासाठी ऑलमोस्ट अर्धा तास वेट केला, त्यामुळे तुम्ही आता सबस्क्राईब करा, Like and share.
सबस्क्राईब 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 मित्रांनो, सबस्क्राईब सबस्क्राईब. Tu mask का घातला रे? कसली लाज? अच्छा, त्याला एकट्यालाच भीती आहे कोरोनाची. मित्रांनो एन्जॉईंग ना, एन्जॉईंग ना कल्पेश? सुंदर असा ब्रिज बघा इथे, बापरे सुंदर असा ब्रिज आहे. मित्रांनो तुम्हाला जर आवडले असेल व्हिडिओ, आवडत असेल एवढी सुंदर अशी माझा सुंदर असा कंटेंट आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Subscribe is most. अरे कुठे गेले ते?
काय माहित कुठे गेले.
हा मित्रांनो, आता आपण आहे ना फोटोशूट करण्यासाठी थांबलेलो आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे फोटोशूट चालू आहे.
एवढ्या जवळ होतं.
एक फोटो मित्रांनो, अशा प्रकारे फोटोशूट मधल्यामध्ये काढून घेतलेला आहे. कोमलचा काय भाग, कोमलचा बर्थडे होतो मित्रांनो. 4 नंबर पाडातला photographer, straight out of 4 number पाडा. मित्रांनो, जर तुम्ही सेंटर थांब मित्रांनो, एक हे धर, हे धर, अरे धर बाबा गुड्डू धर, अरे सागर, अरे अरे महागडे ते आर्मोरचं आहे ते हेल्मेट आहे ना, खूप महागडे आहे.
तू हेल्मेट लटकून का आला मग? अरे हो, मग ठेवायचं ते का चोरी होणार आहे?
अरे लिमिटेड एडिशन आहे बघ, लिमिटेड एडिशन.
हा, मग ते तो लिमिटेड एडिशन घेऊनच ठेवायचं.
ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला डायरेक्ट हे बघा हेल्मेट घेऊन अवघडल्यासारखं वाटतं, तरी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन, एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन देणे इच्छितोय. तुम्ही जर ग्रँड काय आहे grand central रोडला पार्कला आलात ना आणि तुम्हाला फोटो सुंदर असे काढायचे आणि ह्या टायमिंगला आलात असा ह्याच्यात, तर हा ब्रिज आहे, हा ब्रिज दिसतो तुम्हाला.
Grand Central Park.
तर या ब्रिजमध्ये येऊन आहे ना, आता खाली थोडासा खाली वाका, हे बघा किती सुंदर फोटो आहे, तर बघा सुंदर असे फोटो आहेत त्या ठिकाणी.
अरे काय घेतो घेतो.
अरे यार
अरे व्हिडिओ घेतोय.
हा कारण आहे मित्रांनो, तर ह्याच्यासाठी सबस्क्राईब करा. हे नवीन इन्फॉर्मेशन कोणाला बाहेर इंटरनेटवरती आलीच नाही, मी सांगतो, लिहून देतो मी.
और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।
ओके सर मित्रांनो, आता आपण असं फिरतोय. अरे राहुल, अरे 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 यार इथे आलेलो आहे काय मित्रांसोबत आलेलो आहे यार.
तू इकडे कसं काय? अरे यार, लई दिवसातून भेटलास तू.
Thank you, thank you. अरे काय योगायोग झाला असा बघा ना तुम्ही, म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत, मला वाटलं पण नसतं. बापूजी काय कसं म्हणजे त्याला जबरदस्त त्या दिवशी सारखं सांगितलं नाही.
बॉडी पहिले चेक कर. जाऊन आला?
नाही जायचं येतोय.
अरे बाद झाले आता, काय नॉर्मल पण चाललंय आमचं.
मित्रांनो, बिलकुल स्क्रिप्टेड नाहीये ही, योगायोगच आहे. मित्रांनो, चाललो आता पुढच्या मार्गाला. फोटोशूट करून झालेले आहेत आपले. मी काळा दिसत असणार, पण मी नॅचरली गोरा आहे खूप. सर काळा दिसतोय खूप, आता दिसणारच नाही मी तुम्हाला. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या घातल्या माळा, फुला फुलांच्या घातल्या माळा.
फ्लॅश ऑन कर ना.
सुंदर सुंदर एकदम. म्हणजे ते बल्ब तर जागच्या जागी पेटतात, फायदा नाही त्यांचा काय.
तू व्हिडिओ पहिले आधी तुझ्यात घे, किती पहिले असणार.
आता आम्ही चाललो या गेटमधून बाहेर, कारण की आम्हाला जायचं आहे आता इस्कॉन टेम्पलमध्ये. तिथून आता गाडी घेऊन आम्ही निघणार आहोत इस्कॉन टेम्पलसाठी. तर पुढेपर्यंत पाहत राहा, इस्कॉन पण दाखवू. आम्ही जास्त काय फिरलो नाही इकडे, कारण की टाईमचा पाबंदी होती आम्हाला, कारण की इस्कॉन 9:30 वाजता बंद होतो, त्या कारणास्तव आम्ही लवकर नको. फक्त एकच भाग असा आपण पाहिला असं वाटतं, सांगण्यात आलं आहे, मित्रांकडनं कळालं आहे, सूत्रधारांनी सांगितलेलं आहे आपल्याला. जास्त काय फिरता नाही आलं. डोंट वरी, परत येऊ आपण पूर्ण फुरसतमध्ये, तर पूर्ण पाहू आपण. चला आपली पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, अजून पुढे लय मजा, लय म्हणजे मी खतरनाक मजा करतो, लय म्हणजे लय खतरनाक आपले. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत इस्कॉन टेम्पलमध्ये. खूप अथक प्रयत्नानंतर 10-10 मिनटं करत आपण लावलीत 20 मिनटं. आता पार्क केली, पार्किंग इथे फ्री आहे, चांगलं आहे, सगळे सिस्टमॅटिक, गाडीचा नंबर आणि सगळं तुम्हाला टाकावं लागतं. आणि परत मग पार्किंग एरियापासून तुम्हाला परत मेन गेटपर्यंत तुम्हाला चालत जावं लागतं. हा फक्त एक प्रॉब्लेम आहे. पण काय नाही, एकदा अरे मजेत जायचं आहे एकदम. हां, बघू आता कशी केवढी व्हिडिओ, कारण की स्टोरेज पण कमी आहे माझ्या मोबाईलचं. तर आतमध्ये गेटमध्ये जाताना आपण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. ओके मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे इस्कॉन टेम्पलमध्ये. वेट, मी तुम्हाला कॅमेरा स्विच करून दाखवतो. लय खतरनाक लाईटिंग पडते यार, एकदा तर नक्की तुम्ही व्हिजिट करा मित्रांनो. सुंदर सुंदर सुंदर. वैकुंठ, वैकुंठ, वा सुंदर नाव आहे वैकुंठ. भगवान विष्णूचं घर टाकून पळाले. इथे I think चपला काढण्यासाठी आहे, चांगलं आहे. फक्त आपापल्या पिशव्या ओळखा.
होय होय, पिशवी ना घे तिथून.
ते थैली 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 मास्टर, अरे दोनच जातील, घे ना.
हा मग तिकडून घे. त्याच्यात ठेव ना इथे.
अरे आपण दोघं भाऊ भाऊ, आटाण्याचे तर नाही खाऊ.
मग ते कुठे चाललंय?
ए बीच में काय को घुस रही है तू?
अरे काय एकच सगळे काय? अरे घे ना बघूया काय.
Thank you Kalpesh. Kalpesh पहिल्यांदा आला इस्कॉनमध्ये.
कोण
नाही, आधी खूप यायचो मी, महिना म्हणजे आठवड्यातून एकदा तरी यायचो, जायचो जुहूला. काहीतरी विचित्र झाल्यासारखं वाटतं. अरे यार कल्पेश टाक ना, मच्छर बघ. आता ती मला डेंगा पेचून काढावे लागणार.
तू व्हिडिओ घे काही करून यार, आतून काढ ना आता बघ.
आता खाली सिरियसली यार, दिमाग चालवला तर खर्च होईल ना.
नको जाऊन दे काय.
खर्च नाहीच झाला पाहिजे ना भाई, पैसेच नाही आपल्याकडे. मित्रांनो लाईटी घालवलं, एवढं सुंदर दिसत तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये दिसलंच असेल म्हणून. I think open करतायत डोअर, पण इथून काय दिसणार नाही, पॉसिबलच नाही इथून दिसणं, इथून दिसणं पॉसिबल नाही. काय करायचं आता? आता बघायचं कसं, बघायचं कसं आतमध्ये जाऊन रे वरती दिसेल का? ये ना, ये रे काय नंतर ट्राय करतोय आपण आतमध्ये जायचं. क्राऊड बघा
तिकडून घे ना, इकडे इकडे बघ.
हे बघा मित्रांनो, सुंदर असं काम केलं, भारी केलं एकदम, फुलं बिलं एवढं. हे रात्रीचं आलो त्या कारणाचं एवढं तुम्हाला काय सुंदरता दिसत नाही एकीकडे, पण लय सुंदर आहे. पुन्हा एकदा येऊ मित्रांनो, हे फक्त ओव्हरव्ह्यू असं समजा. पुन्हा एकदा आहे ना वीकडेजमध्ये सकाळच्या टायमाला येऊ, पूर्ण सुंदर असं पूर्ण टूरच दाखवतो तुम्हाला. कमेंटमध्ये करा जर हवं असेल तर असं, आणि व्हिडिओ कशी वाटली ते पण सांगा. आता चालू आहे. आलं का तुला बघ?